नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांची होणार चांदी, महागाई भत्त्यात आणखी चार टक्के वाढ होणार, शासन या तारखेला जारी करणार जी आर अशी बातमी पुढे येत आहे. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. ही अपडेट आहे सरकारी कर्मचाऱ्यांना अतिशय जिव्हाळ्याच्या अशा महागाई भत्त्यासंदर्भात. खरे तर महागाई भत्ता हा वर्षातून दोनदा वाढवला जात असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जात असतो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के एवढा महागाई भत्ता मिळत आहे. विशेष म्हणजे हा महागाई भत्ता आणखी चार टक्क्यांनी वाढणार आहे. ए I C P आयच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यामध्ये आणखी चार टक्क्यांची वाढ होणे हे जवळपास सुनिश्चित झाले आहे. यानुसार आता जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा होणार आहे. यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची आशा आहे. मात्र याबाबत केंद्र शासनाने अजूनही अधिकृत निर्णय घेतलेला नाही. मार्च दोन हजार चोवीस मध्ये याबाबत अधिकृत निर्णय घेतला जाईल असे बोलले जात आहे. म्हणजेच त्यावेळी महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. खरे तर यंदा लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका राहणार आहेत. लोकसभा निवडणुकाची आचारसंहिता ही मार्चमध्ये लागू होणार आहे. तत्पूर्वीच केंद्र कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढवला जाईल असे वृत्त प्रसारमाध्यमामध्ये पाहायला मिळत आहे. होळी सणाच्या आसपास याबाबतचा निर्णय घेतला जाईल असे सांगितले जात आहे. निश्चितच जर मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला गेला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, यात शंकाच नाही. घरभाडे भत्ताही वाढणार अशी बातमी पुढे येत आहे मित्रांनो. यावेळी फक्त महागाई भत्ताच वाढणार आहे असं नाही, तर महागाई भत्ता पन्नास टक्के क्रॉस झाल्यानंतर घरभाडे भत्ता देखील वाढवला जाणार आहे. घरभाडे भत्ता हा तीन टक्क्यापर्यंत वाढवला जाणार असे वृत्त समोर आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.